नमस्कार मित्रांनो, स्त्रीच्या मनात अशा आठवणी जागृत करा, तिला प्रत्येक गोष्टीत तुम्हीच जाणवला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही शांत, बदललेले आणि दूर आहात. आता वेळ आहे तिच्या मनात आणि आठवणींचे चुभण निर्माण करण्याची. ही युक्ती म्हणजेच तुम्ही काहीही न बोलता तिच्या मनात तुमच्या आठवणी जागृत करणे मित्रांनो, जेणेकरून तिला तुमच्या नसण्याची वेदना जाणवेल. आता बघा, दुसरं म्हणजे जुनी गाणी, तिच्यासोबत ऐकलेली खास गाणी स्टोरी लावा किंवा ऐकून तिला तुमच्यासोबतचे जुने क्षण आठवतील. जुनी ठिकाणं, तुम्ही सोबत गेलेल्या ठिकाणाचा फोटो काढून किंवा वेळ तिथेच थांबली आहे, हे फक्त लोक बदलले आहेत अशी ओळ लिहून तिला आठवण करून द्या. नाव न घेता बोलणे, थेट तिचे नाव न घेता तुमच्या भावना अशा प्रकारे व्यक्त करा की तिला वाटेल की तुम्ही तिच्याबद्दल बोलत आहात. तुमच्या जुन्या सवयी दाखवा. तुमच्या जुन्या सवयी जसे की तुम्ही एखादी खास गोष्ट खाणे, हे सर्व तुम्ही तिच्याशिवाय करत आहात, तुम्ही खूप तिच्याशिवाय हॅपी आहात हे तिला कळू द्या. तुम्ही यामुळे ती प्रत्येक गोष्टीत तुम्हाला शोधेल आणि तुमच्या आठवणीमध्ये अडकून राहील, ज्यामुळे तिला तुमच्या नसण्याची खरी जाणीव होईल. मित्रांनो, शांततेने तिला संपवा. मित्रांनो, तिला शांत राहिल्याने तिच्या विचारांना चिरून टाकू शकता. मित्रांनो, जेव्हा ती तुम्हाला सोडून जाते तेव्हा तुम्ही काहीतरी बोलाल आणि राग कराल असं तिला अपेक्षा असते, पण तुम्ही काहीच न बोलता शांत राहिल्यावर ती स्वतःच गोंधळून जाते आणि अस्वस्थ होते. मित्रांनो, हे नक्कीच करा. प्रतिक्रिया अजिबात देऊ नका. काहीही करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही शांत राहा. कोणताही मेसेज, कमेंट, उत्तरच देऊ नका. कोणाकडेही तक्रार करू नका. मित्रांकडे, नातेवाईकांकडे, सोशल मीडियावर तिच्याबद्दल अजिबात बोलू नका. तिचं नाव देखील घेऊ नका. तिच्या नावाचा साधा उल्लेख देखील करू नका. मित्रांनो, पूर्णपणे तुम्ही विसरून गेला आहात. तुमची शांतता तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करते आणि काहीच न बोलता बोलल्यामुळे तिच्या मनात हे प्रश्न आतून तिला पोखरतात आणि तिला पश्चातापाची जाणीव होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, असा चॅनलला सपोर्ट करा.